जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक Swaraj Darshanची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
कोलाडमध्ये आमदार महेंद्र दळवी यांचा गौप्यस्फोट. पार्थ पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनीच घात केल्याचा संशय.
आणि खऱ्या अर्थाने ऐतिहासिक हा कोलाड नाक्यावरची छोटेखानी सभा. आणि मग सभेची सुरुवात करताना मी देवाशपथ खरं सांगेन बोललो. याचं कारण असं आहे की खरं तर चार पाच दिवस महाराष्ट्रामध्ये खरंच एक वादळ घोंघवतंय किंवा आपल्यासमोर आलं. आपण सगळ्यांनी टीव्हीच्या माध्यमातून बघितलं की राष्ट्रवादीचे सर्वोच्च नेते किंवा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादाच्या मुलाचा पराक्रम आपण सगळ्यांनी बघितला. एक बाप मुलासाठी किती खोटं बोलतोय हे देखील आपण बघितलं. आता राष्ट्रवादीला काही नवीन नाही आहे. ह्याच कोलाड नाक्या नाक्यावरचा सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार आपण बघितला. परवा आपण बघितलं की मुंडे साहेबांनी कोणाची सुपारी कशी दिली हे चित्र बघितलं. अतिशय भयावह परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण आहे. आणि सत्य आहे की अनेक पत्रकार किंवा इतर मान्यवर चर्चा करतात की खऱ्या अर्थाने निवडणुकीच्या अगोदर ती हे घोटाळे कसे बाहेर आले ह्याची खूप लोकांना चर्चा निश्चित आहे. माझा संशय वेगळा आहे. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यांचाच घात केला असं माझं म्हणणं आहे.